गाई चलो, माहेरची सुट्टी संपली तासाभराची. आणि हां, बऱ्याच जणांची कमेंट होत्या, तुझं हॉल, माहेरचा हॉल, तर आमचा हा हॉल आहे. मम्मी एकटीच आहे, त्याच्यामुळे पसाऱ्याकडे इग्नोर करा. इथे हे आमचा हॉल आहे आणि किचन वगैरे तुम्ही ते सगळं बघितलं आहेच. मम्मी इकडे आहे आणि हे आहे तोरण, जे की मी केले. मी स्वतः माझ्या हाताने विणलेलं तोरण आहे हे पण आणि मोबाईल ठेवायचं कवरसुद्धा. खरंच आई सांग, खोटं वाटेल त्यांना.
नाही, खरंच आहे.
खरंच आहे की नाही सांग. इकडे तिकडे अंधार पडतोय.
मग पोरी माझ्या हुशारच आहेत तशा. हं?
हा, हुशार. लेक कुणाची आहे?
लेक माझीच की.
तर ना मी शिकत होते ना, तर तेव्हा ते दोन तोरण अजून अजून काय काहीतरी बनवलं होतं, ते शेतात असेल.
बास्केट.
हा, ते तिकडे शेतातल्या घरात असेल. तर चला आता आम्ही Tata Bye bye.
जाणार आता. Bye bye.
व्यवस्थित जाऊन व्यवस्थित.
काय खाया नेसा पिया नेसा काय नाही, आल्या तसं निघाल्यासा. हं.
सरप्राईज द्यायला मम्मीला आले होते.
होय.
तिला ना सकाळी सांगितलं नव्हतं की आम्ही येणार वगैरे म्हणून. 9 9:30 वाजता फोन केला होता, खरं सांगितलं नाही येणार म्हणून. डायरेक्ट
डायरेक्ट आल्याने भेटायला.
कसं वाटलं?
चांगलं वाटलं. धक्का बसलो ग.
अडकलं.
लता म्हणाली शुभांगी आली आहे, शुभांगी दिसली.
मी लपले होते अण्णाच्या तिथे लपले.
हं.
परत अण्णा म्हटलं जा जा असं केले नाही, म्हणजे वहिनी बघितली ना मला म्हणून.
हां.
तर चलो चल बाई,
हं.
आता बघूया परत आल्यावर.
30 तारखेला आम्ही परत येणार.
हां, मग मी
एक तारखेला येवा.
डिसेंबर महिन्यात 15 डिसेंबरला, आत्ता 1 तारखेला कुठं
31 डिसेंबर करायला येवा की.
31 डिसेंबर करायचं की जोरात शेकोटी पेटवायची, तोपर्यंत थंडी पण वाजते.
म्हणून येवा. हं.
आणि मी अजून इथं टाटा बाय बायच माझं चाललंय, तोपर्यंत <laughs> आमचे मिस्टर इंडिया जाऊन गाडीवर बसले, पण कपडे वाळत घातले तिकडे. तर इकडे ना तुझं कधी आवडतीस तेव्हा आवर म्हणून हे जाऊन इकडे रोडवरती पण थांबले. असे असतात नवरे, बायकांना माहेरी सोडूनच जातात. थांब, माझा जॅकेट आणि हे आतमध्येच राहिले. जॅकेट आणि ओढणी तिथंच ठेवले आणि बूट घालायचे अजून, ते घालते आणि मग जाऊया.
अक्काला काय देऊ?
जरा असं पकडा. तर अक्काला आणि काय देतीस? मी ना आत्ता अक्काकडे जाणार आहे. ताई आली काय ग?
नाही.
मग अशी दिसली मला.
कोण ताई?
होय.
नसत ताई.
हां थांबा,
आज रविवार विद्या असल्या.
म्हणजे बहुतेक तीच दिसली वाटतं. तर ना मी अगोदर मोबाईल काढते ह्याचा आणि जरा स्टँड ठेवा त्याच्यात, राहून जाईल. आणि बूट घालते पहिला, थांबा एक मिनटं.
भाजाला.